Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल लोहमार्ग पोलिसांचा अंमली पदार्थ विरोधी रुटमार्च, महिला सुरक्षा अंतर्गत जनजागृती उपक्रमास नागरिकांचा प्रतिसाद. पनवेल लोहमार्ग पोलीस ठाणे अंतर्गत पनवेल रेल्वे स्टेशन येथे सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त आणि महिला सुरक्षा अंतर्गत जनजागृती उपक्रम राबवून रूट मार्चचे आयोजन आज दिनांक सत्तावीस जून रोजी करण्यात आले होते. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जब्बार तांबोळी व तीन पोलीस उपनिरीक्षक, पंचवीस पोलीस अंमलदार यामध्ये सहभागी झाले होते. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त अंमली पदार्थांचे सेवनाचे अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणामाबाबत जनजागृती करण्यात आली. कोणताही अंमली पदार्थ हा शरीरासाठी घातक आहे. व्यसनाचा वाईट परिणाम त्या व्यक्तींवर तर होतो, पण त्याच्या कुटुंबावर सुद्धा होतो. अंमली पदार्थांच्या सेवनाने व्यक्तीच्या आचरणात बदल होतो. रेल्वेने प्रवास करताना कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून कोणताही खाद्यपदार्थ खाण्यास घेऊ नये. त्यात नशिले पदार्थ असण्याची शक्यता असून त्यामुळे जीवनास धोका निर्माण होऊ शकतो, असे सूचित करण्यात आले आहे.